नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल गांधी खरंच कोण आहेत? मित्र हो, राहूल गांधी काँग्रेसचे परंपरागत मान्यतेनुसार एक मोठे नेते. यांनी मोदींवर पातळी सोडून टीका केली. मोदी हे ओ बी सी नाही आहेत तरी ते आपण ओ बी सी आहोत असं सांगतायत, असं राहूल गांधी यांचं म्हणणं आहे. आता कसं आहे पहा, नरेंद्र मोदी हे तेली समाजाचे आहेत. तेली समाजामध्ये मोड घांची नावाची उपजात आहे, त्या जातीत ते जन्माला आलेले आहेत. पण मोदी जेव्हा जन्माला आले तेव्हा या जाती उपजातींचं सरकारी वर्गीकरण होत नव्हतं. ते अलीकडे सुरू झालं आणि काँग्रेसच्या राज्यामध्ये तेली जमात ही ओ बी सीमध्ये समाविष्ट करण्यात आली. त्यामुळे मोदी हे ओ बी सीत जन्माला आलेले नाहीत हे खरं आहे, पण त्याला मोदींचा इलाज नाही, त्याला काँग्रेसच्या धोरणाचा इलाज आहे किंवा ब्रिटिशांच्या धोरणाचा किंवा काँग्रेसच्या धोरणाचा त्याला हे आहे, तो परिणाम आहे. त्याला नव्हतंच मुळी काही. पण पातळी सोडून टीका की मोदी हे कोणी माणूस खोटं बोलतोय असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपण फार गंभीरपणे त्याचा जबाबदारीनं विचार करून पण बोलतो. पण पंतप्रधान खोटं बोलतायत असं जेव्हा म्हणायचं असतं, कारण जे खोटं बोलणं हा असंसदीय शब्द आहे, तो त्यांनी वापरला आहे. आणि तो पंतप्रधानांवर जेव्हा आरोप करतात तेव्हा तो अतिशय गंभीरपणे करा, इतका सवंगपणे तो आरोप करता येत नाही. पण नेहरू घराणं म्हणजे राहूल गांधी, प्रियांका गांधी, सोनिया गांधी हे असे आरोप का करतात? कारण त्यांना नेहरू घराण्यापेक्षा दुसरा कोणीही मोठा झाला, तो लोकांना आवडला, त्याची धोरणं पसंत आणि देशाचा उत्कर्ष झाला, सहन होत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण नरसिंहरावांचं देणार आहे. आत्ताच कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चरणसिंग, स्वामीनाथन यांच्याबरोबर नरसिंहरावांना भारतरत्न दिलं आहे. तेही एक निमित्त आहे की नरसिंहराव कोण होते. खरं म्हणजे पहा, राजीव गांधींची हत्या झाल्यानंतर नरसिंहराव हे पंतप्रधान झाले, तेव्हा सोनिया गांधींना खरं म्हणजे पंतप्रधान व्हायचं होतं, पण समाजातल्या काही चांगल्या प्रतिष्ठित मोठ्या लोकांनी सोनिया गांधींची समजूत घातली की तुम्हाला हिंदी बोलता येत नाही, तुम्हाला भारताची संस्कृती माहीत नाही, तुम्हाला इतिहास भूगोल माहीत नाही, तुम्हाला आणखीन बऱ्याच गोष्टींपासून तुम्ही दूर आहात खूप, तेव्हा तुम्ही पंतप्रधान झालेलं एकंदर भारतीय जनतेला आवडणार नाही. काँग्रेसचा सोडा, कोणालाच ते आवडणार नाही, काँग्रेसमधल्या लोकांनासुद्धा आवडणार नाही. अशी जेव्हा समजूत काढली तेव्हा सोनिया गांधी बाजूला झाले आणि तडजोडीचा उमेदवार म्हणून नरसिंहराव पंतप्रधान झाले. पण नरसिंहराव पंतप्रधान झाले ही गोष्ट नेहरू घराण्यानं मनापासून कधीही स्वीकारली नाही. आता नरसिंहरावांचं मोठेपण काय आहे, ते पंतप्रधान झाले तेव्हा काँ भारताची आर्थिक स्थिती अगदी वाईट होती. वाईट म्हणजे किती वाईट, आपल्याकडे जेमतेम एक महिन्याची गंगाजळी होती की आपण आयात करू शकलो असतो एक महिनाभर. त्यानंतर आपल्याला सोनं गहाण ठेवून आंतरराष्ट्रीय आर्थिक क्षेत्रातून पैसे उचलावे लागले, इतकी वाईट अवस्था होती ती. नरसिंहरावांनी, त्यांचे अर्थमंत्री मनमोहन सिंग होते, त्या दोघांनी मिळून, पण मुख्य विचार प्रेरणा नरसिंहरावांची. नरसिंहरावांनी नेहरूंच्या काळातली जी अर्थव्यवस्था होती त्याला लायसन परमिट सिस्टीम म्हणतात, अशी करकचून आवळलेली सरकारी यंत्रणांनी ती मोकळी केली, मुक्त त्याला हे केलं, उदारीकरण केलं त्या ह्याचं, आणि मोकळे वारे वाहू दिले आणि मग भारताची अर्थव्यवस्था सुधारली. पण नेहरू घराण्यापासून तुम्ही दूर गेलात, तुम्ही म्हणजे नरसिंहराव दूर गेले, ते नेहरू घराण्यानं कधीच मनापासून स्वीकारलं नाही. त्यामुळे नरसिंहरावांना त्यांनी कधीही चांगली वागणूक दिली नाही. किती चांगली वागणूक दिली नाही म्हणजे वाईट वागणुकीचं किती टोक गाठलं त्यांनी. नरसिंहरावांचं निधन झाल्यानंतर त्यांचं पार्थिव काँग्रेसच्या मुख्यालयात सुद्धा त्यांनी येऊ दिलं नाही. नरसिंहरावांचा मुलगा प्रभाकर, त्याला नरसिंहरावांचं जे और्ध्वदेह काही आहे, त्यांचं जे दहन आहे, दहनविधी, तो दिल्लीतच करायचा होता. पण सोनिया गांधींनी विरोध केला, दिल्लीत दहन होणार नाही असं सांगितलं. त्यामुळे आंध्रामध्ये न्यावं लागलं नरसिंहरावांचं पार्थिव. कारण दिल्लीत दहन कोणाचं होतं? नेहरू घराण्याचं होतं. पहा ना, नेहरूंचं एक समाधीस्थळ आहे, इंदिरा गांधींचं आहे, राजीव गांधींचं आहे, तिथे आणखीन हा उपरा माणूस कोण?
इतका द्वेष नेहरू घराणं काँग्रेसमधल्या दुसऱ्या घराण्यातल्या लोकांचं करतं, ते मोदींना का म्हणून बऱ्यापैकी वागणूक देतील? आता नरसिंहराव हा माणूस कसा आहे पहा. नरसिंहरावांचं जे आतलं आहे खळबळजनक असं जे त्यांचं मनातलं होतं ते बाहेर काढायला मी थोडासा कारणीभूत झालो आहे. तो किस्सा मी नंतर सांगतो, पण आधी नरसिंहराव कसा माणूस होता ते आपण पाहू. ते मुख्यमंत्री होते आंध्रचे आणि मुसलमानांचं एक शिष्टमंडळ त्यांना भेटलं. तर त्या शिष्टमंडळानं जे त्यांना मागणीपत्र दिलं ते बघून ते असं म्हणाले, अहो यापेक्षा तुम्ही पाकिस्तानच का नाही मागा, दुसरं पाकिस्तान मागा, तुमच्या मागण्या बहुतेक अशाच आहेत. इतका तो स्पष्ट बोलणारा होता. म्हणजे मुसलमानांच्या बाबतीत नरसिंहरावांचं धोरण आणि एकंदर काँग्रेसचं धोरण याच्यामध्ये वेगळं होतं. इलस्ट्रेटेड विकलेलं त्यांनी दिलेली मुलाखत या विषयावरची अशीच खळबळजनक आहे, स्फोटक आहे. नरसिंहराव पंतप्रधान झाले तेव्हा महाराष्ट्र टाइम्समध्ये गोविंदराव तळवलकरांनी त्यांची मुलाखत घेतली आणि ती मुलाखत पूर्णपणे मराठीत आहे. नरसिंहरावांना अनेक भाषा येत होत्या. त्यांनी हरिनारायण आपट्यांच्या कादंबऱ्या तेलुगूमध्ये भाषांतरित केलेल्या आहेत. <coughs> तेव्हा गोविंदरावांनी त्यांना प्रश्न विचारला, सरदार पटेलांविषयी तुमचं काय मत आहे? आणि नरसिंहराव म्हणाले, अहो काय मत काय आहे, काय विचारता, तो तर आमचा मुक्तिदाता आहे. आता मुक्तिदाता हा शब्द नरसिंहरावांचा आहे. मुक्ती कोणापासून मिळाली? तर निजामापासून मिळाली. मराठवाड्यातल्या लोकांना, हैदराबादच्या लोकांना, आंध्रातल्या लोकांना निजामापासून मुक्ती मिळाली. तर हे नरसिंहरावांचं खरं स्वरूप आहे. तर सांगायचं कारण असं, आणि बाबरी मशीद पडली त्याच्याशी संबंध आहे नरसिंहरावांचा. कसा पहा, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पडली. तुम्ही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवचे दिल्लीतल्या हिंदुस्तान टाइम्सचे अंक काढून बघा. तिथे आंध्रातून दिल्ली अयोध्येला जमा झालेल्या कारसेवकांच्या मुलाखती आहेत. तो हिंदुस्तान टाइम्सचा वार्ताहर त्यांना विचारतोय की तुम्ही आंध्रातले कारसेवक आहात, पंतप्रधान आंध्रातला आहे, त्यांना आवडणार नाही तुम्ही इथे आलेलं, आणि तुम्ही असे वारंवार, ते म्हणाले या वारंवार यायला आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्ही या खेपेचंच आम्हाला जे काही करायचं ते करून जाणार आहोत. अशा कारसेवकांच्या मुलाखती आहेत. तेव्हा तुम्ही जे काही करायचं ठरवलं आहे ते तुमच्या पंतप्रधानांना अजिबात आवडणार नाही असं हिंदुस्तान टाइम्सचा वार्ताहर जेव्हा म्हणाला तेव्हा एक कारसेवक म्हणाले, संघाचे भाजपचे कारसेवक असं म्हणाले, अहो नरसिंहरावांना तुम्ही ओळखता का आम्ही ओळखतो? आम्ही दोघे आंध्रातले आहोत, त्यांच्या मनात काय आहे ते आम्हाला बरोबर माहिती आहे, त्यांना बरं वाटेल असंच काम करून आम्ही परत जाणार आहोत. अशा मुलाखती आहेत. त्यावेळी नरसिंहराव पंतप्रधान असताना बाबरी मशीद पडली. हा राग सोनिया गांधी शेवटपर्यंत विसरलेल्या नाहीत. या नरसिंहरावांचं इन्सायडर नावाचं जे आत्मचरित्र आहे त्याचा अनुवाद मराठीत झाला होता आणि त्याचा त्यानिमित्तानं मंत्रालयाच्या समोर जे यशवंतराव चव्हाण संकुल आहे तिथे एक कार्यक्रम त्यांनी केला होता आणि मोठमोठे साहित्यिक पत्रकार वगैरे सगळे होते. मी पण होतो. माझ्या शेजारी शरद काळे बसले होते. ते मला वाटतं त्यावेळेला मुंबईचे महापालिका आयुक्त होते की नाही माहीत नाही, पण ते माझ्या शेजारी बसले होते. आणि माझी चुळबुळ होत होती. नरसिंहराव तिकडे ज्या पद्धतीनं बोलत होते, सिस्टीम बदलायला पाहिजे, सिस्टीम बदलायला पाहिजे, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, आमूलाग्र बदल व्हायला पाहिजेत वगैरे. आणि मी इकडे चुळबुळ करून असं काय, तेव्हा शरद काळे मला म्हणाले, जरा तुम्ही अस्वस्थ दिसताय, तुम्हाला बोलायचं आहे का काही? म्हटलं नाही नाही, काही नाही बोलायचं आहे मला. पण ते उठले आणि त्यांनी नरसिंहरावांना सांगितलं की माझे मित्र अरविंद कुलकर्णी यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. आणि मग माझा नाईलाज झाला. मला मी म्हटलं मगाचपासून मी तुमचं ऐकतोय, तुम्ही सिस्टीम बदलायला पाहिजे, सिस्टीम बदलायला पाहिजे असं वारंवार म्हणताय. अहो तुम्ही पुण्यामध्ये शिकत असताना गल्ली बोळातून सावरकरांची व्याख्यानं झालेत आणि तो माणूस हा आग्रह धरत होता, तो एकमेव माणूस की जो सिस्टीम बदलायचा आग्रह धरत होता, आमूलाग्र बदल काँग्रेसच्या विचारसरणीत व्हायला पाहिजे तर अखंड भारताचं स्वातंत्र्य आपल्याला मिळेल असं तो सांगत होता. आणि तुम्ही काँग्रेसच्या प्रत्येक नेत्यांनी प्रत्येक व्यासपीठावरून सावरकरांची उपेक्षा केली, त्यांच्यावर बहिष्कार घातला, असं काही कोडं मला उलगडत नाही, तुम्ही हे कोडं मला उलगडवून दाखवा. तेव्हा नरसिंहराव रेलून बसले होते, ते पुढे झाले, खुर्चीच्या कडेवर बसले आणि मला म्हणाले, बऱ्याच वर्षांनी मला कुणीतरी असे अस्वस्थ करणारे प्रश्न विचारलेले आहेत. मी पुण्यात शिकायला होतो हे खरं आहे. मी सावरकरांची भाषणं ऐकलेली आहेत. सावरकरांच्या भाषणाचा आमच्या मनावर परिणाम झालेला आहे. ते आमचं प्रेरणास्थान होतं हे खरं आहे. पण आम्हाला राजकारणामध्ये, पॉलिटिक्समध्ये करिअर करायचं होतं आणि त्या दृष्टीनं सावरकर उपयोगी नव्हते. आता हे माग सगळं जे मागचं आहे ते मला इतकं स्पष्ट बोलता नाही येणार असं नरसिंहराव म्हणाले. तुम्ही कुलकर्णी सिनियर आहात, तुम्ही समजूतदार आहात, तुम्ही समजाल की मला आम्ही कोणत्या कारणामुळे सावरकरां उपयोगी नसल्यामुळे सावरकरांना जवळ सावरकरांच्या जवळ जाऊ शकलो नाही, याची कारणं तुम्हाला आता लक्षात आली असतील असं म्हणून ते गप्प बसले. आणि नंतर चहापानाच्या वेळेला अनेक मोठमोठ्या लोकांनी नरसिंहरावांकडून हा कबुली जबाब तुम्ही मिळवलात, हे फार मोठं श्रेय आहे तुमचं, असं म्हणून माझी पाठ त्यांनी थोपटलेली आहे. असे नरसिंहराव आहेत की ते आपल्यापेक्षा वेगळे आहेत हे या नेहरू घराण्यानं <coughs> ओळखलेले, यांच्यावर सावरकरांचा प्रभाव आहे. तरी हे काँग्रेसचे पंतप्रधान होतात, ते काँग्रेसला पसंत पडणं शक्य नाही. आता राहूल गांधी त्यांच्यावर जी टीका करतायत बघा, म्हणजे मुळात टीका दोन प्रकारची असते. एक म्हणजे उघड टीका करता येते, ती सा तो संसदीय मान्यतेचा एक प्रकार आहे, उघडपणे टीका करणं ती सभ्य टीका असते. पण कुजबूज नावाची एक वेगळी जात आहे, वेगळा एक प्रकार आहे टीका करण्याचा. राहूल गांधी तुमच्याविषयी कुजबूज काय आहे तुम्ही अंदाज घ्या, म्हणजे मग तुम्ही दुसऱ्यांवर टीका करताना संयम बाळगाल. तुमच्याविषयी कुजबूज ही आहे की हे राहूल गांधी नक्की कोण आहेत, प्रियांका गांधी नक्की कोण आहेत, हे हिंदू आहेत का पारशी आहेत का मुसलमान आहेत का ख्रिश्चन आहेत, याविषयी ब भारतीयांच्या बहुतेक भारतीयांच्या मनात संशय. फक्त ते अतिशय सहिष्णू असल्यामुळे, सभ्य असल्यामुळे ते थोडीशी कुजबूज करतात आणि विषय सोडून देतात. ते म्हणतात कशाला जाऊ द्या ना, एवढ्या मोठ्या माणसांच्या आपण काय नादी लागायचं, असं म्हणून तो विषय सोडून देतात. पण तुम्ही जर खालच्या पातळीवर उतरून मोदी खोटं बोलतायत, मोदी ओबीसी नाहीत अशी टीका करायला लागलात तर मग तुमच्यावर सुद्धा तोच प्रयोग हळूहळू सामान्य माणसं धैर्य एकवटून करतील, याची तुम्ही थोडी तमा बाळगा. मला याच्यापेक्षा वेगळं काही तुम्हाला सुचवायचं नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.